हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गव्हाच्या पिठापासून पौष्टिक केक कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहूयात. केकचे खूप सारे प्रकार आहेत, परंतु हा केक सर्वांपेक्षा वेगळा आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ आणि गूळ घालून हा केक आज आपण बनवणार आहोत. बनवायला तर ही रेसिपी खूपच सोपी आहे, अगदी झटपट बनवून होते. ज्यावेळेस घरामध्ये केकचं साहित्य नसतं त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे केक नक्कीच बनवू शकता. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. गव्हाचं पीठ, रवा, दही, गूळ, खायचा सोडा, तूप, चवीप्रमाणे मीठ आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. प्रथम पूर्वतयारी करून घेऊयात. तर केकच्या टीनला प्रथम तूप लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे चारही बाजूने तूप लावून घ्यायचं आहे आणि खाली पण तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यावरती गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि अशा प्रकारे संपूर्ण टीनला हे गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्रा पीठ असेल ते साईडला काढून घ्यायचं आहे. तर प्रथम एका बाउलमध्ये एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे. तर गूळ इथे खिसून किंवा चाकूच्या साहाय्याने कापून तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये एक वाटी गुळासाठी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हा गूळ या पाण्यामध्ये संपूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ इथे स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. तर इथे फ्रेश दह्याचाच वापर करायचा, आंबट दह्याचा अजिबात वापर करायचा नाही. त्याच्यामध्ये अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी पण चालेल. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ ॲड करायचं, म्हणजे त्याची टेस्ट खूपच छान येते. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो गूळ वितळून घेतला होता तो संपूर्णपणे गाळून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जर काही खडे असतील तर ते आपल्या साईडला काढता येतील. आणि हे संपूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावून अशा प्रकारे एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढ्याच कन्सिस्टन्सीचे इथे बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण एक चमचा भरून खायचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा टाकणार आहोत आणि त्याच्यावरती सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी दोन चमचे दूध घ्यायचं आहे. तर इथे दूध रूम टेम्परेचरचंच वापरायचं आहे आणि हे संपूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. एवढ्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. ह्याच्यापेक्षा पातळ बॅटर बनवायचं नाही. प्रथम आपण हे बॅटर केकच्या टीनमध्ये ओतून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता बघा अशा प्रकारे हे बॅटर संपूर्णपणे या केकच्या टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि पाच सहा वेळा अशा प्रकारे टॅप करून घ्यायचं, म्हणजेच ह्याच्यामध्ये जर काही एअर बबल्स असतील ते तर सहजपणे निघून येतील.
तर अशा प्रकारे टॅप करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स ह्याच्यावरती लावून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स पण लावून झालेले आहेत. आपण कढई दहा मिनिट प्रीहीट करण्यासाठी ठेवली होती. कढई प्रीहीट झालेली आहे. ह्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हा आपण केकचा टीन ठेवणार आहोत. त्यानंतर झाकण ठेवून हाय फ्लेमवरती दहा मिनिट आणि लो फ्लेमवरती वीस मिनिट आपल्याला हा केक शिजून घ्यायचा आहे. केक बनवत असताना प्रमाण खूप महत्त्वाचं असतं. प्रमाण जर व्यवस्थित असेल तर केक पण अगदी छान अशा प्रकारे बनेल. तर एकूण तीस मिनिट झालेले आहेत. बघा केक किती छान अशा प्रकारे शिजलेला आहे. आपण चेक करूयात चाकूच्या सहाय्याने. अशा प्रकारे आपला चाकू क्लीन येत आहे, म्हणजेच केक छान अशा प्रकारे शिजून तयार आहे. साईडला काढूयात आणि संपूर्णपणे थंड करून घेऊयात. परंतु थंड करत असताना ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजेच अशा प्रकारे कापड ठेवायचं, त्याच्यामुळे हा केक वरच्या साईडने एकदम वाळणार नाही. तर अशा प्रकारे अर्धा तास हा केक झाकून ठेवायचा आहे, म्हणजे तो अगदी छान अशा प्रकारे थंड होईल. संपूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याच्या के कडा एकदम चाकूच्या साहाय्याने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे चारही कडा त्याच्या चाकूच्या साहाय्याने मोकळ्या करून झाल्यानंतर एक डिश ठेवायची आहे आणि त्याच्यावरती हा केक आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. तर बघा किती अलगद अशा प्रकारे हा केक निघत आहे. अशा प्रकारे अगदी सुपर सॉफ्ट स्पॉन्जी असा गव्हाच्या पिठापासून आज आपण केक बनवलेला आहे. हा केक लहान मुलांना तर नक्कीच आवडेल, लहान मुले पण आवडीने खातील, त्याचबरोबर मोठ्यांना पण हा केक नक्कीच आवडेल. अशा प्रकारे आपला सुपर सॉफ्ट स्पॉन्जी असा केक बनवून तयार आहे. अशा प्रकारे ही केकची रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.